नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर खूप जणांची कमेंट होती की हा जो पेरूचा बाग आहे, काय होतं की पोल्ट्रीचे व्हिडिओ टाकता टाकता बरेच लोकांचा जो लक्ष असतं ते पेरूच्या झाडाकडे पण गेलेलं असतं. कारण पेरूच्या झाडामध्ये जर मी अशा कोंब अशा पद्धतीने कोंबड्यांच्या आम्ही जी पोल्ट्रीचं नियोजन केलेलं आहे, तर पेरूची झाडं जे आहेत तर हे किती दिवसांचे आहेत किंवा पेरूबद्दल पण असे बरेचसे प्रश्न विचारले आहे. तर जेव्हा मी यांना विचारलं, कारण मला पण जास्त पेरूच्याबद्दल लावलं तेव्हा माहीत नव्हतं. तर पेरूचं जेव्हा तुम्ही बाग लावणार असाल तर तेव्हा त्याला अनुदान पण मिळतं, तर तुम्ही त्याची पण चौकशी करा, कारण अनुदान मिळतंच मिळतं. शेतीच्या बऱ्याचशा गोष्टींवरती शासनाकडून आपल्याला अनुदान मिळत असतं, तर अनुदान देखील आपल्याला इथे मिळतं. तर ती पण तुम्ही चौकशी करा जर तुम्हाला बाग बसवायचा असेल तर. आणि दहा बाय बारा असे यांचं अंतर आहे पेरूच्या झाडामधले. आणि झाडं साधारण पाचशेच्या आसपास झाडं होते आणि खूप छोटी छोटी झाडं होते. तर आता जी झाडं आहेत तर ही मोठी झालेली आहे. तर पहिला जो कोरोना होता, लॉकडाऊन पहिलं जेव्हा पडलं होतं मार्चमध्ये, तर पंधरा मार्चला जे आहे तर पहिल्या लॉकडाऊनची अनाऊन्समेंट झाली होती आणि एकोणावीस मार्चला जे लॉकडाऊन आपलं पडलंच होतं आपल्या देशामध्ये. तर अशा पद्धतीने आम्ही हे झा मार्चमध्ये लॉकडाऊन पडलं त्याच्या दोन महिने अगोदर आहे तर हा पेरूचा बाग बसवलेला आहे. तर जानेवारीमध्ये पेरूचा बाग इथे बसवले बसवण्यात आलेला आहे. तर चार वर्षाची ही झाडं झालेली आहेत आणि आता त्या मागच्या दोन वर्षापासून त्याला पेरू यायला लागलेले आहेत. तर आता हे जे वर्ष आहे तर हे दुसरं वर्षच म्हणायचं, कारण पहिला जो माल आहे तो गळून गेलेला होता. आम्ही त्याला खूप खतपाणी देखील केलेलं होतं आणि पेरूला वेळोवेळी जे आहे तर खतपाणी करावंच लागतं. आणि आमच्या इथे जे फॅमिली मेंबर आहेत, जसे की माझे गेस्ट आहेत, माझी नणंद वगैरे, त्यांना पण ते पेरूच्या बागाचाच बिझनेस करतात ते आणि त्यामध्ये चांगला इन्कम ते कमवत असतात. पण त्यांची जी बाग घेण्याची पद्धत असते तर ती दहा पन दहा एकर अशा पद्धतीने बाग घेतात आणि पेरूमध्ये खूप इन्कम आहे, पण मग सगळ्यांनी मिळून क केलं पाहिजे आणि जास्त बाग असल्यामुळे माल पण जास्त निघतो. तर आमचा हा सरासरी बाग जो आहे तर दीड एकरच बाग धरायचा. त्यातला आमचा वीस वीस एक गुंठे जो आहे, साधारण आमचा जो बाग आहे तर पंधरा गुंठे जो आहे तो अगोदर काढण्यात आलेला होता. नंतर आठ नऊ गुंठे जो आहे तर आता घासासाठी जो आहे ते सात सहा ते सात गुंठे जे आहे तर ते काढण्यात आलेले आहे. तर तर झाडं ॲक्च्युली माझ्या लक्षात नाही आहे, पण बरेचसे झाडं जे आहे तर पेरूचे त्याच्यामध्ये होते आणि त्यामुळे आम्ही ते घासाचं वावर जे आहे तर पेरू काढूनच तिथे घास केलेला आहे. तर असे आमचे जे झाड आहे तर ते कमी होत आहे. तर जसं जसं आम्हाला वाटेल की आम्हाला आणखीन घास करायचा आहे किंवा मका करायचा आहे किंवा आम्हाला पेरूमध्ये परवडत नाही आहे, इन्कम नाही आहे, कारण पेरूचा माल जो आहे तो अजून आमचा आमचं सध्या एवढा काही म्हणजे इन्कम वगैरे होतो असं नाही आहे. तर मी फक्त बाहेरच्यांचं सांगते आहे इन्कम, की माझे जे पाहुणे आहेत तर ते करतात आणि चांगल्यापैकी इन्कम त्यांना मिळतो. तर त्यांची बाग पण जास्त असतात आणि त्यांची माणसं पण घरचेच आहेत आणि माणसं लावून काम करून घेत असतात ते. आणि खूप वर्षापासून त्यांचा बिझनेस आहे, कारण अगदी त्यांची मुलं लहान लहान होते तेव्हापासून, म्हणजे आता अठरा एकोणावीस वीस वर्षापासून ते त्याच बिझनेसमध्ये आहे. तेव्हा एकच बिझनेसची लाईन जर धरून राहिलं ना तर त्यातले आयडिया येत असतात आणि मग त्यामध्ये इन्कम नक्कीच होत असतो. तर ह्या पेरूच्या झाडाच्या अगोदर आमचा इथे चिकूचा बाग होता, तो काढण्यात आलेला होता, कारण चिकूमध्ये जे आहे तर परवडत नाही आहे. त्यावेळेस आमचा खूप कमी पैशामध्ये पन्नास एक हजारामध्ये दोन एक एकरचा बाग होता, अडीच एक एकरचा बाग होता, तर तो पन्नास साठ हजारामध्येच मागायचे आणि पन्नास हजार म्हणजे काहीच नव्हते. तर आम्ही नंतर चिकूचा बाग काढून टाकला आणि नंतर इथे दोन एक वर्ष आम्ही असंच पीक केलं, गहू, सोयाबीन अशा पद्धतीचे पिकं करण्यात आले आणि त्यानंतर इथे पेरूचा बाग बसवला. कारण घर शेती जी आहे ना तर ती शेती करण्याची जी शेती करायला म्हणजे कोणी असं आमच्यामध्ये म्हणजे सासरकडची माणसं आहे तर पहिले शेती नसल्यामुळे शेती कधी ह्यांनी केलेलीच नाही आहे. त्यामुळे सोयाबीन म्हणा किंवा गहू हे सगळं काही त्यांना मॅ जमलं नाही आहे एवढं सगळं काही करायला, आणि फक्त करायचं म्हणून करायची अशी शेती होती. आणि आज पण त्यांना शेतीचं काही नियोजन एवढं काही खास नाही आहे. तर त्यामुळे आम्ही जो इथं पोल्ट्रीला इथे डोकं लावलेलं आहे, कारण आता मुलं बघून मला पण शेतीचं जजमेंट वगैरे जमेल असं काही नाही आहे. आणि बागायती शेती असते ही, ह्या साईडची जी आमची शेती आहे तर पाट पाण्यावरची शेती आहे, तर जवळूनच पाट आहे, तर पाण्याची इथे अजिबात टंचाई नसते. तर तुम्ही बघितलेला, तुम्हाला मी दाखवेल की इथे पेरूच्या बागाला आम्ही ड्रीप केलेला आहे. मागच्या वर्षी ड्रीपला खर्च आलेला होता वीस एक हजारापर्यंत. इथे आम्ही ड्रीप केला आहे, ड्रीप आम्ही घरीच करून घेतलेला आहे, त्यामुळे आमचा खर्च कमी झालेला आहे. आणि काय व्हायचं पहिलं जे आहे दंड असायचे, तर दंडाला रात्री पाणी वगैरे जर आलं ना तर रात्री पण पाणी भरायचं आणि खूप प्रॉब्लेम म्हणजे दिवसभर माणूस उभंच असायचं दिवसा जरी पाणी भरायचं म्हटल्यानंतर. तर अशा पद्धतीने पा दंडाने पाणी भरायचं आणि थकून जायचं. तर त्या त्या त्यामुळे आम्ही ते ड्रिपला डोकं लावलं, कारण बटन चालू केलं तर सगळा बाग जो आहे तो फुल चांगला अशा पद्धतीने भरून होतो. आत्ताच आमचं पाटाचं पाणी गेलं होतं आणि आता पाटाचं जे पाणी आहे तर दोन चार दिवसातच लगेच आम्हाला पाणी आलेलं आहे पाटाला, त्यामुळे पाण्याची अडचण इथे नाही आहे. मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे. नारळाची झाडं देखील आम्ही माझ्या मुलीच्या जन्माच्या वर्षी लावलेली आहे, तर ती देखील दहा बारा वर्षांची झाडं आहे, तर ती देखील दहा बारा वर्षांची झालेली आहे. रोडच्या कडेने वावर असल्यामुळे हाय हायवे तर नाही आहे, पण रोडच्या कडेने असल्यामुळे कडेकडेने इथे नारळाची झाडं लावता आलेली आहे. मध्ये जर वावर असतं तर नारळ लावता येत नाही आहे, कारण बांधावरून भांडणं होतात, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या होत असतात. तर त्यामुळे पेरूचा जो बाग आहे तर पेरूच्या बागाला फवारणी पण खूप वेळा मारावी ला फवारणी करावी लागते. पेरू जे आहे तर त्यांना असे काळे काळे डाग जरी पडले तरी ते तोडून फेकून द्यावे लागतात किंवा डायरेक्ट जमिनीमध्ये गाडून द्यावे लागतात ते पेरू, म्हणजे बाकी तो जो व्हायरस म्हणतात त्याला तो बाकीच्या पेरूंना होऊ नये. तर अशा पद्धतीने पेरूचं जे नियोजन आहे ते आम्ही केलेलं आहे. आणि आमचे बरेचसे पाहुणे आहेत, म्हणजे लग्नाच्या अगोदरसुद्धा माझे जे माहेरकडचे काका वगैरे होते तर ते पण पेरूची बागं दुसऱ्यांची बागं धरायचे, खोती घेणं म्हणतात त्याला, आणि तेच बाग जे आहे तर त्यातच इन्कम कमवायचे. बऱ्यापैकी त्यांनी पण प्रॉपर्टी उभी केलेली होती, जागा वगैरे घेऊन घरं वगैरे बांधून त्यांनी त्यांच्या त्यांच्या पोटापुरतं पेरूच्या बागेवरती चांगल्या पद्धतीने ते करायचे. तर ज्याला करायचं असेल ना तर ते कुठल्या धंद्यात म्हणा, नोकरीत म्हणा, कोणत्याही पद्धतीने करू शकतं. तर करायची फक्त इच्छाशक्ती पाहिजे आणि गट्स पाहिजे की आपण करू शकतो. आणि एकतर असं असतं की पेरूचं झाड बाग असल्यामुळे थोडेसे उन्हाच्या उन्हापासून संरक्षण पण होतं. उन्हात का उन्हात जास्त काम नाही करावं लागत. आणि पेरूचं बाग असल्यामुळे सकाळी सकाळीच पेरू तोडायला जातात. अगदी माझ्या नणंद त्या खूप सकाळीच पेरू तोडून आणतात. तसेच आमचे नंदांचे वगैरे चिकूचे देखील झाडं वगैरे आहेत. तर बऱ्याच पद्धतीने फ्रूट्समध्ये इन्कम हा होत असतो. चांगली गोष्ट आहे. चांगलं आता आमचे जे बाग आहेत अजून धरायला आम्ही एकदम म्हण म्हटलं ना तर सुरुवात झालेली नाही आहे, कारण अगदी आल्या आल्यानंतर चार पाच कॅरेट जाणं तर याच्यामध्ये काही एवढं परवडत नाही आहे. आणि काय होतं की कॅरेटवाले जे माल भरून नेतात ना तर ते फुल माल भरून नेतात आणि कॅरेटचे आपल्याला पैसे कमी देत असतात. तर एकदम असं कोणाला तरी खोती तर नाही देणं होणार, कारण एक एकर काय खोती घेणार पण नाही व्यवस्थित लोकं. तर अशा पद्धतीने एकदम एखाद्याला जर माल द्यायचा असेल तर आम्ही यावर्षी तसा माल देणार आहोत. आणि माल पण आता जरासा यायला लागलेला आहे आणि याची छाटणी पण आम्ही इथे दोनदा केलेली आहे. तर इथे छाटणीलासुद्धा तीन साडेतीन हजार रुपये एकाच वेळेस लागतात. आणि औषधाची फवारणी जरी करायची म्हटली ना तरी हजार रुपये लागतात. तर दोन एक महिन्यातून फवारणी पण करावी लागते बागाला. खर्च तसा बागाला आपल्याला करावा लागतो, पण जर आपल्याला पेरूमध्ये इन्कम चांगलं मिळालं तर आपल्या खर्चाचे आपल्याला टेन्शन नसतं. पेरूमध्ये पण चांगला पैसा होतो, पण खूप लक्ष देऊन काम करावं लागतं. पेरूचे जे पेरू जे आलेले आहेत तर त्यांना कीड वगैरे लागू नये किंवा मग अशा सगळ्याच पद्धतीमध्ये आपल्याला हे व्यवस्थित नियोजन करावं लागतं. तर हे नियोजन आहे. तर आम्ही अजून झाडं लहान आहे, तर तीन चार वर्षांचीच चार वर्षांची झाडं आहे आणि ही झाडं आणखीन मोठी पण झाली असती, पण आम्ही आम्हाला ही झाडं मोठी होऊन द्यायची नाही. आम्ही क कंटिन्यू छाटणी जी आहे ती करत असतो. आम्हाला जे झाडं आहेत लहानच ठेवायची आहेत, मोठी आम्हाला ही झाडं ठेवायची नाही आहे. तर अशा पद्धतीने पेरूच्या बागाबद्दल मला कमेंट होती, तर कमेंट कुणाची होती हे मी हे व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला नक्की दाखवून देणार आहे. खूप वेळा कमेंट आलेली आहे त्यांची आणि त्यामुळे मग मी ही माहिती तुम्हाला देणार आहे देत आहे. तर अशा पद्धतीने ही माझी पर्सनल माहिती आहे. तर यापेक्षा पण तुम्हाला छान छान माहिती मिळून जाईल जेव्हा तुम्ही कुठे सर्च कराल. पण मला माझ्या चॅनलला व्हिजिट करणाऱ्यांची कमेंट होती म्हणून मी तुम्हाला हे आन्सर दिलेला आहे. तर भाऊंना उत्तर मिळालंच असेल तर अशी मी अपेक्षा करते. आणि खूप सुंदर आहे पेरूचं जे बाग आहे तर त्याने खूप सुंदर दिसतं, शेती खूप छान दिसते. फक्त भीती वाटते, काय होतं की कुत्रे वगैरे जास्त दिवस येऊन बसत असतात आणि एकट्या माणसाला बा जाण्याची हिंमत होत नाही आहे. आमच्या भागामध्ये जे आहे तर कुत्र्यांचं जे आहे तर खूप मोठे मोठे कुत्रे इथे पाठीमागे साईडने इकडे येऊन बसतात. पण आता जे आहे मी जाळी केलेली आहे कोंबड्यांसाठी, तर मी एकदम कडेने येऊन बसलेली आहे ते व्हिडिओ काढण्यासाठी, कारण तिकडे जे आहे ना तर रोड आहे आणि लगेचच आवाज तिथे जातो, तर त्यामुळे मी एकदम शांत पद्धतीत आलेली आहे इथे बसण्यासाठी. आणि मी आता माझे व्हिडिओ इथेच बनवून टाकणार आहे. तर अशा पद्धतीने पेरूच्या बागाची माहिती तुम्हाला मिळालीच असेल मी अशी अपेक्षा करते. तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.